नाव घे मी घेईन मंजुषा नागपुरे यांचं. अ, सिंहगड अ, रस्ता जो भाग आहे तर त्या भागामध्ये नागपुरे आहेत. सिनियर नगरसेविका तर ते आहेतच, स्टँडिंग कमिटीवर काम केले, पण यावेळेस त्यांची एक वेगळी ओळख म्हणजे बिनविरोध निवडून आलेले आहेत. पुण्यामधले जे दोन सीट भाजपचे बिनविरोध निवडून आलेले आहेत त्याच्यामध्ये मंजुषा नागपुरे आहेत. अ, मंजुषा नागपुरे या कायम म्हणजे नागपुरे दाम्पत्यच हिंदुत्ववादी अ, सगळे विचारसरणीचे म्हणून ओळखले जातात, त्यामुळे त्यांना त्याचाही फायदा जर त्या अनुषंगाने बघायला झालं तर पुण्याला जर त्यांना अ, हिंदुत्ववादी चेहरा द्यायचा असेल तर मला वाटतं नागपुरे यांचा समावेश होऊ शकतो. यानंतर पुढचं नाव घे मी घेईन मंजुषा नागपुरे यांचं. अ, सिंहगड अ, रस्ता जो भाग आहे तर त्या भागामध्ये नागपुरे आहेत. सिनियर नगरसेविका तर ते आहेतच, स्टँडिंग कमिटीवर काम केले, पण यावेळेस त्यांची एक वेगळी ओळख म्हणजे बिनविरोध निवडून आलेले आहेत. पुण्यामधले जे दोन सीट भाजपचे बिनविरोध निवडून आलेले आहेत त्याच्यामध्ये मंजुषा नागपुरे आहेत. अ, मंजुषा नागपुरे या कायम म्हणजे नागपुरे दाम्पत्यच हिंदुत्ववादी अ, सगळे विचारसरणीचे म्हणून ओळखले जातात, त्यामुळे त्यांना त्याचाही फायदा जर त्या अनुषंगाने बघायला झालं तर पुण्याला जर त्यांना अ, हिंदुत्ववादी चेहरा द्यायचा असेल तर मला वाटतं नागपुरे यांचा समावेश होऊ शकतो. यानंतर पुढचं